रक्त सांडले या माती, वेचले आम्हीच स्वराज्य मोती, भिडवली रणांगणाशी छाती, रोखली आम्हीच वादळाची गती. अमुच्या पराक्रमापुढे थरथरती धरती, म्यानातून उसळे तलवारीची पाती. भगव्याच्या अभिमानाप्रती श्वासातून वाहे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार, मी अक्षता नवले आणि माझ्या ऑन the way भूर या ब्लॉगवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा पुरंदर तालुक्यातीलच वाघापूर या गावामध्ये आलो आहोत. वाघापूर या गावाचा शिवकालीन इतिहास, या गावातील जुनी पुरातन मंदिरे यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहे. तर चला जाऊयात आणि पाहूयात. पुरंदर तालुक्यातील सर्वाधिक सुशिक्षित आणि आदर्श शिक्षकांचे गाव, तसेच करे पठारावरील दुष्काळाचा कलंक पुसत हिरवेगार वाघापूर अशी ओळख निर्माण करणारे गाव, प्रामाणिक आणि कष्टाळू शेतकऱ्यांचे गाव, तसेच शिवस्वराज्यातील थोर कर्तबगार सरदार बाळोबा कुंजीर यांच्या शौर्याची गाथा सांगणारे हे पुरंदर तालुक्यातील ऐतिहासिक वाघापूर गाव. वाघापूर गाव पुणे येथून उरुळी कांचन मार्गे बेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे, तर सासवडपासून तेरा किलोमीटर अंतरावर आहे. सासवडवरून सिंगापूर मार्गे वळणावळणांचा रस्ता पार करत वाघापूर गावात मी येऊन पोहोचले. या गावाच्या मध्यभागी या गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराजांच्या मंदिरात मी येऊन पोहोचले. मंदिर खूपच विस्तीर्ण व सुरेख होते. श्री काळभैरवनाथांचा यात्रोत्सव चैत्र नवमीला असतो. यावेळी विविध कार्यक्रमांची रेलचेल असते. यावेळी छबिन्याच्या कार्यक्रमातून गावाच्या पारंपरिक रीतिरिवाज व धार्मिक परंपरा यांची झलक पाहायला मिळते. यावेळी गावातील विविध मंडळांकडून गुणदर्शनाचे आणि कार्यक्रमांचे आयोजन केले जाते.
श्री काळभैरवनाथांचे मी दर्शन घेतले आणि मंदिरातच बसलेल्या काही ज्येष्ठ नागरिकांसोबत गप्पा सुद्धा मारल्या आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे निघाले ते मारुतीरायांच्या सुंदर मंदिराजवळ. मारुतीरायांची मूर्ती खूपच पुरातन वाटली. हनुमंतरायांच्या पुरातन मंदिराच्या बाजूने नवीन जीर्णोद्धार केलेले बांधकाम मला पाहायला मिळाले. मारुतीरायाच्या मंदिराशेजारीच भैरवनाथांचे अजून एक मंदिर मला पाहायला मिळाले. हे मंदिर आकाराने लहान असले तरी सुबक मांडणीचे होते. या मंदिराच्या आवारात बऱ्याच जुन्या वास्तू आढळल्या. तसेच या गावात अनेक जुने वाडे आणि अनेक वाड्यांचे अवशेष मला पाहायला मिळाले. यानंतर मी येऊन पोहोचले गोलघुमट समाधी मंदिराजवळ. पूर्ण दगडी चौथऱ्यावर आणि दगडी बांधकामातील मंदिर दिसायला खूपच सुंदर होते. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुंदर अशी गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. तसेच दोन्ही बाजूला व्याघ्र मुद्रा सुद्धा पाहायला मिळतात. मंदिरात प्रवेश केल्यानंतर श्री शिवशंकरांचे शिवलिंग पाहायला मिळते. या समाधी मंदिराशेजारीच अजून एक समाधी मंदिर पाहायला मिळाले. गावात विचारले असता ही समाधी शूरवीर सरदार बाळोबा कुंजीर यांची असल्याचे समजले. या समाधीची बांधकाम शैली मराठेशाहीच्या काळातीलच आहे. या मंदिरावरील नक्षीकाम व आखीव रेखीवपणा मनाला खूपच भावून जातो. या मंदिराचा आवार सुशोभित केलेला मला पाहायला मिळाला. या समाधी मंदिरात एक नंदी व समोरच शिवलिंग आहे. परंतु व्यवस्थित देखभालीच्या प्रतीक्षेत असलेले शिवलिंग पाहून मन खिन्न झाले. उत्तर पेशवाईच्या काळात आपल्या लिखाणाने व तलवारीने काळ गाजवणाऱ्या सरदार बाळोबा कुंजीर या महान योद्ध्याला सलामी देऊन मी थोडा वेळ इथेच घालवला. कुंजीर हे मराठा घराणे मूळचे करे पठारावरील मौजे वाघापूर याच गावचे. वाघापूर हे गाव बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी सन सतराशे तेरा मध्ये अंबाजी पंत पुरंदरे यांना इनाम दिला होता. त्यावेळी वाघापूर गावची पाटीलकी कुंजीर या कुळाला गाव व्यवस्थेसाठी देण्यात आली होती.
पुढे कुंजीर घराण्याला पुणे जिल्ह्यातील तीनशे साठ गावांची पाटीलकी करत असताना उत्पन्न दोन हजार रुपये होते. कुंजीर घराण्यावर सासवडच्या पुरंदरे सरदारांचा वरदहस्त होता. यावेळी सुभानजी कुंजीर पाटील यांच्या पोटी बाळोबा म्हणजेच बाळोजी कुंजीर यांनी जन्म घेतला. लहानपणापासूनच हुशार व कर्तबगार हे बाळोजींचे गुण पुरंदरेंनी ओळखले. सुरुवातीला जासूद म्हणून काम पाहणारे बाळोजींना आबासाहेब पुरंदरे आणि मल्हारराव होळकरांनी पुढाकार घेऊन सतराशे चौसष्ट मध्ये माधवराव पेशव्यांच्या चाकरीत आणले. बाळोजीरावांचे हस्ताक्षर अतिशय सुंदर व फडावरील कामकाजात हुशारी पाहून फडावरील कारकून कारभारी खुश झाले. उत्कृष्ट हस्ताक्षराच्या गुणावर बाळोजी नावारूपाला आले. बहुतेक याच वेळी आदर्श शिक्षकांचे वाघापूर गावाची बीजे रोवली गेली असावीत. त्यानंतर पुढे थोरल्या माधवराव पेशव्यांनी त्यांना खानदेशातील नसिराबाद परगण्याचा कमावीसदार केले. सवाई माधवराव पेशव्यांच्या कारकिर्दीत खर्ड्याच्या लढाईपूर्वी नानासाहेब फडणवीसांनी रघुनाथरावांच्या तीनही मुलांना जुन्नर येथे नजरकैदेत ठेवले. यावेळी नानांनी बाजीराव रघुनाथ यांच्या खाजगी तैनातीसाठी बाळोजी कुंजीर यांना नसिराबादेहून जुन्नर येथे पाठवले. या दरम्यान बाजीराव रघुनाथांची मर्जी बाळोजीरावांसाठी प्रसन्न झाली. बाजीराव रघुनाथ यांनी राजकीय खेळीसंबंधी बोलणी करण्यासाठी बाळाजींना महाड येथे नानासाहेब पेशवे यांच्याकडे पाठवले. मध्यस्थी यशस्वी झाल्याने बाळोजीराव हे बाजीराव रघुनाथ यांच्या खास मर्जीतील झाले. शेवटचे बाजीराव पेशवे व दौलतराव शिंदे यांच्या यशस्वी हातमिळवणीनंतर पेशव्यांच्या इच्छेनुसार शिंदेंनी नाना फडणवीस यांना एकतीस बारा सतराशे सत्त्याण्णव रोजी नगरच्या कैदेत टाकले. बाळोजी कुंजीर या मराठा व्यक्तीला आपला दिवाण नेमून पेशव्यांच्या दिवाणगिरीची सूत्रे प्रथमच मराठा गृहस्थांकडे देऊन पेशवे घराण्याच्या परंपरेला छेद दिला. नाना फडणवीसांनी ब्राह्मणांच्या निवासासाठी सासवडमध्ये बांधलेला वाडा पेशव्यांनी जप्त केला आणि बाळोजी कुंजीर यांना वास्तव्यासाठी दिला. कुंजीरांना सालिना तीस हजार रुपये पगार व पुण्याची सरपाटीलकी दिली. इसवी सन सतराशे अठ्ठ्याण्णवच्या उत्तरार्धात नानांची अवाढव्य संपत्ती सरदार बाळोजी कुंजीरांमार्फत हडप केली. ती सारी संपत्ती पेशव्यांनी कुंजीरांच्या वाड्यात ठेवली. त्यानंतर तेरा तीन अठराशे रोजी नानासाहेबांचा मृत्यू झाला. नानासाहेबांची जप्त केलेली संपत्ती शेवटचे बाजीराव पेशव्यांना सुगावा लागू न देता नानांच्या पत्नी जीवबाई यांच्या स्वाधीन.
विठोजी होळकर यांस ठार मारले. या घटनेने चिडलेल्या यशवंतराव होळकरांनी पेशव्यांवर सूड उगवण्यासाठी सन अठराशे दोन मध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी पुण्यावर हल्ला केला. त्यावेळी पेशवे महाड येथे निघून गेले. यावेळी पेशवे इंग्रजांच्या आश्रयाला निघाले होते. त्यावेळी बाळोजींची शिवस्वराज्यासाठी असलेली ज्वलंत एकनिष्ठता उफाळून आली. काही झाले तरी श्रीमंतांनी इंग्रजांना शरण जाऊ नये व शिंदे आणि होळकर यांच्या मदतीने राज्य करावे. परंतु बाळोजींचे हे म्हणणे शेवटचे बाजीराव पेशवे यांनी ऐकले नाही. एकतीस बारा अठराशे दोन रोजी इंग्रजांशी नामुष्कीचा तह केला. सन सतराशे शहाण्णव ते अठराशे तीन पर्यंत सात वर्ष शेवटच्या बाजीराव पेशव्यांच्या कारभारी पदावर असलेल्या बाळोजी कुंजीरांचे वसईच्या तहानंतर पेशव्यांशी पटेनासे झाले. इंग्रजांवर राज्याची सर्व जबाबदारी सोपवून मौजमजेत व विलासात रंगलेल्या पेशव्यांना स्वराज्याची किंमत कळाली नाही. त्यामुळे बाळोजीराव उत्तरेतील मराठा सरदार दौलतराव शिंदे यांच्या आश्रयाला गेले. काही काळ तेथे मराठा साम्राज्य विस्तारासाठी घालवला. मात्र त्यानंतर शिंदे यांनी सुद्धा तैनाती फौजेचा स्वीकार केला. मराठा साम्राज्याचा सार्थ अभिमान असणारे बाळोजी यामुळे दुखावले व त्यांनी शिंदे दरबाराचा त्याग केला व दक्षिणेत परतले. काही काळ पंढरपूर येथे वास्तव्य केले. तब्बल अकरा वर्ष वाया घालवल्यानंतर शेवटचे बाजीराव पेशवे यांना अठराशे चौदा मध्ये इंग्रजांच्या कुटील राजकारणाचा सुगावा लागला. यावेळी पेशवे इंग्रजांच्या घशात जाणारे मराठा साम्राज्य वाचवण्यासाठी धडपडू लागले. यावेळी शेवटच्या बाजीराव पेशव्यांनी सर्व हिंदुस्थानातील मराठा सरदारांना एकत्र आणण्याची जबाबदारी स्वामीनिष्ठ बाळोजी कुंजीर यांच्यावर सोपवली. या दरम्यान पेशव्यांनी बाळोजींना सातारा दरबारचे कारभारी नेमले. या कामात मात्र बाळोजींच्या पदरी निराशा पडली. त्यानंतर त्यांनी आपले तीनही पुत्र मराठा साम्राज्यासाठी दिले व त्यांना मराठी राज्याशी इमान राखण्याचा सल्ला दिला व स्वतः पंढरपूरला निघून गेले. त्या ठिकाणी त्यांनी सैन्याची जमवाजमव करत इंग्रजांविरुद्ध लढा उभारला. अफाट घौडदौड करत उत्तर व दक्षिण हिंदुस्थान पिंजून काढला, रान उठवले. अठराशे सोळा पर्यंत त्यांनी पूर्व व दक्षिण हिंदुस्थान मराठा साम्राज्याला जोडला. यावरून त्यांची घौडदौड किती भारी होती याची कल्पना येते. पूर्ण हिंदुस्थानात इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. या सर्व हालचालींचे एकमेव नेतृत्व होते वाघापूर गावचे बाळोजी तात्या कुंजीर.
पुढे नऊ मे अठराशे सतरा रोजी बाळोजी बिन सुभानजी कुंजीर यांचे पंढरपूर येथे निधन झाले. छत्रपती शिवरायांनी आरंभलेल्या शिवस्वराज्यासाठी अजून एक तारा निखळला. पुरंदरच्या मातीत जन्मलेला कोहिनूर श्रीमंतांच्या नाकर्तेपणामुळे कायम झाकोळलेला राहिला. शेवटपर्यंत हिऱ्याची पारख योग्य वरिष्ठांना न झाल्याने कर्तबगार शूरवीर बाळोजी कुंजीर यांची राजकीय कारकीर्द एकलई राहिलीच नाही. अशा या वाघापूरच्या वीर योद्ध्याला माझा मानाचा मुजरा. याचा संदर्भ मराठी रियासत खंड आठ तसेच मोडी लिपी अभ्यासक व लेखक श्री राम वाघोले सर परिंचेकर यांचे विशेष आभार. आज सुद्धा वळती, थेऊर, कुंजीरवाडी, पुणे, पिंपरी चिंचवड, बडोदा, इंदोर या ठिकाणची कुंजीर ही कुळे मूळचे वाघापूरचेच. वाघापूर गाव आदर्श शिक्षकांसाठी जसे प्रसिद्ध आहे, तसेच गावकऱ्यांच्या एकीसाठी सुद्धा गाव प्रसिद्ध आहे. आणि याच एकीच्या जोरावर या गावाने पाणी फाउंडेशनचे काम उत्तमरित्या पूर्ण केले. यावेळी गावाने एकवटून दुष्काळाचा असलेला कलंक कायमचा पुसून टाकला. कृषी क्षेत्रात सुद्धा या गावाने मोठी मजल मारली आहे. आज या गावातून चांगल्या प्रतीची डाळिंब, पेरू, सीताफळ, अंजीर निर्यात केली जातात. अशा या ऐतिहासिक व वैशिष्ट्यपूर्ण गावाला भेट देऊन मी अगदी भारावून गेले. मौजे वाघापूर गावाला परत भेट देण्याची इच्छा मनात बाळगून मी परतीच्या प्रवासाला लागले. व्हिडिओमध्ये आता इथंच थांबायची वेळ झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.